नमस्कार, नमस्कार. आज 31 ऑगस्ट 2025. आज माननीय कुमार हरेश अनंता घागस यांच्या वाढदिवसानिमित्त आज AVANI Matimand मुलांचे निवासी विद्यालय, मुक्काम पोस्ट माड, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे या ठिकाणी निरागस गतिमंद विद्यार्थ्यांना आनंदाचा प्रसार करण्याकरिता विद्यार्थ्यांसाठी केक, धान्य तसेच वेफर आणि आनंद देण्यात आला. तरी आमच्या या सर्व निरागस गतिमंद विद्यार्थ्यांकडून माननीय कुमार हरीश सर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Thank you.
नमस्कार, माझं गाव लाहे, मी शहापूर तालुका. एक वेगळं काहीतरी करायचं या दृष्टीने आम्ही आज म्हणजे त्याच्याकडनं आम्ही कॉन्टॅक्ट घेतला की बाबा आम्हाला कळलं का अशी अशी शाळा आहे आणि तिथे आपण काहीतरी एक आपल्याकडनं एक मदत म्हणून या उद्दिष्टातून आम्ही इकडे आलेलो आहोत. आणि तुमची शाळा वगैरे आणि तुमचं नियोजन बघून आम्हाला खरंच मस्त वाटलं आणि तुम्ही असंच तुमच्या हातून चांगलं कार्य घडावं अशी आज माझ्या वाढदिवसानिमित्त बाबा म्हणजे ईश्वराचरणी प्रार्थना.
अरे वा, छान.